जी बंडखोरी झाली आहे आणि आमच्या महाविकास आघाडीमध्ये कुठेही बंडखोरी नाही, आम्ही सगळे एकत्र येऊन काम करतोय. आणि आपण जर लोकसभेचं कॅल्क्युलेशन जर पाहिलात तर जे महायुतीमध्ये जो काय वोटिंग होता त्या वोटिंगमध्ये आम्ही ऐरोली विधानसभेमध्ये फक्त नऊ हजार वोटिंग पाठीमागे होतो आणि आता महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी झाल्यामध्ये मुळे तो मतदान त्यांचा डिवाईड होऊन आणि आमचा मतदान जो आहे तो तसाचा तसाच राहून त्या ठिकाणी या ठिकाणी महाविकास आघाडीला त्याचा नक्कीच फायदा होईल. कुठलाही आव्हान नाही आहे, कारण नवी मुंबईच्या जनतेने, ऐरोली विधानसभेच्या जनतेने या ठिकाणी थांबलेलं आहे की यावेळेस जुना चेहरा बघून बघून जनता थकलेली आहे, म्हणून नव्या चेहऱ्याला आम्ही वाव देणार. आणि
अ, विविध पक्षांनी तुम्हाला या ठिकाणी अ, पाठिंबा दर्शवलेला आहे. कोणते कोणते पक्ष या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा दर्शवण्यासाठी अ, तुमच्याबरोबर?
बघा, या ठिकाणी बऱ्याचशा पक्षांनी या ठिकाणी मला या ठिकाणी सपोर्ट दिलेला आहे. त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ज्याचे संस्थापक भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्या पक्षाचे आदरणीय राजेंद्र गवई साहेबांनी त्या ठिकाणी मला या ठिकाणी पत्र दिलेलं आहे. असे बरेचसे मला या ठिकाणी एक ज्या संस्था आहेत त्यांचे आणखी पत्र आलेले आहेत. आता जस्ट मला एक पाच मिनिटापूर्वी फोन आलेला आहे. तर चांगल्या प्रकारे या ठिकाणी रिस्पॉन्स आहे. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी महाविकास आघाडीच्या बरोबर आहेत. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हा मै सब भाई भाई या नाऱ्यानं या ठिकाणी मी उमेदवारी लढत आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की वीस तारखेला मशालचा बटन दाबून तेवीस तारखेला एम के मडवी हिला या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ऐरोली विधानसभेचा सेवक म्हणून काम करण्यासाठी संधी देणार, याच्यात कोणतीही शंका नाही.